साठी पहा फक्त महाराष्ट्र किंवा तोंड द्यावं लागतंय त्या संदर्भातला उल्लेख आम्ही या जाहीरनाम्यामध्ये केलेला आहे आणि मी अगदी आपल्याला खात्रीनं सांगतो की आमचा जाहीरनामा काय नऊला ला तोच चौदाला ला तोच एकोणीसला ला तोच आणि विषय जिथल्या तिथे असा असणार नाही तर पुढच्या सहा महिन्यामध्ये ज्या ज्या विषयांचा उल्लेख आम्ही ह्या जाहीरनाम्यात केलेला आहे त्या प्रत्येक प्रश्नाला छेडण्याचा आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न मी आणि महाविकास आघाडीतील माझे सारे सहकारी करणार बंधनांच्या बाबतीत मी स्टेटमेंट करणार नाही कारण शेवटी आम्हाला महाविकास आघाडी म्हणूनच महापालिका लढायची आहे हे मी आपल्याला काँग्रेस हाऊसमध्ये स्पष्ट सांगितलं आहे पण ते तसं जर बोलले असतील तर आपण स्टेज बघितला महाविकास आघाडीमध्ये काही शिवसेना किंवा शे पक्ष दोनच घटक नाही आहेत तर महाविकास आघाडीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत त्याच्यातले पाच सात घटक पक्ष तर अठरापैकी मेन या ठिकाणी उपस्थित होते त्याच्यामुळं निर्णय आपण करावा बबनदादांच्या वाचण्याबद्दल मी कुठलंही स्टेटमेंट करणार नाही निश्चितपणानं माझं सातत्यानं त्यांच्याशी कॉर्डिनेशन चालू होतं मुरबाडवरून ते निघाले होते पण त्यांना अचानक जयंत पाटील साहेबांनी डायरेक्ट नेरुळला येण्याच्या सूचना केल्या आणि तिथून आणखी उशीर होते त्याच्यामुळे त्यांनी मला सूचना केली की आपण आणखी वेळ करण्यापेक्षा मी मोबाईलवर शुभेच्छा देतो आणि त्या दिल्या आपण हे ऐकल्या सारे आणि ऐकल्या अनेक गेले एक वर्ष मी समाज सामाजिक क्षेत्रात आहे सामाजिक क्षेत्र क्षेत्रात काम करताना शिक्षण आरोग्य सामाजिक न्याय क्रीडा कला ह्या विषयामध्ये दुरान्वयही राजकारण येणार नाही याची काळजी मी घेत आलेला आहे गेले पाच वर्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असताना ज्या स्पष्ट आणि व्यापक भूमिका ठेवल्या त्याचा हा परिपाक असावा असा मला वाटतं असे अनेक जीवाभावाचे प्रेम करणारी मंडळी सोपीला आहे त्याच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा उत्साह आणखी द्विगुणित होतो आणि माझा विश्वासही वाढतो आहे ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळतो आहे ते बघता निश्चितपणानं ह्यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं सातव्या क्रमांकावर शिट्टीच्या निशाणीचं निशाणीवर ही निवडणूक मी चांगल्या मतानं जिंकेनं असा विश्वास मला आहे आपण मंडळी देश लंकेसाहेबांना या ठिकाणी आमंत्रित केलं तो निश्चितपणानं त्यांच्याकडला मतदार वर्ग आहे तो आहेच पण ते व्यक्तिगत माझ्या अतिशय चांगले मित्र आहेत त्यांच्या अनेक कार्यक्रम कामोठ्यामधल्या माझ्या माझे आमदार दत्तूशेठ पाटील विद्यालयाच्या प्रांगणामध्ये वास्तूमध्ये सातत्यानं होत असतात आमचा अतिशय चांगला वैयक्तिक घरोबा आहे माझ्या घरी देखील ते येऊन गेलेले आहेत तीन गेलेला आणि त्याच्यामुळे आपला एक मित्र खासदार आहे महाविकास आघाडीचा आहे त्यांना आमंत्रित करावं म्हणून केलेला आहे ते, के ते प्रत्यक्षात येऊ शकले नाही तरी त्यांच्या शुभेच्छा मात्र मोबाईलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचल्याने आणि निश्चितपणाने त्याचा फायदा आहे पेण आणि अलिबाग ह्या जागा शिवसेनेनं शेतकरी कामगार पक्षाला सोडलेल्या आहेत असं संजय राऊत साहेबांनी स्टेटमेंट केलेलं होतं आपणच प्रेसला ते दाखवलं छापलं दस्तूर उद्धव साहेबांनी सिल्वर ओकवरून पनवेल पेण अलिबाग ह्या जागा शेतकरी कामगार पक्षाला सेनेनं सोडल्याचं स्टेटमेंट केलं त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीचा घटक आहोत गेले पाच वर्ष आम्ही कुठलाही किंतूपरंतु न ठेवता महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून आणि पनवेल उरणातला मोठा पक्ष ग महाविकास आघाडीतला म्हणून काम करतो आहे कुठेही महाविकास आघाडीतले घटक पक्ष जे प्रमुख आहेत काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल यांच्यामध्ये आणि शेतकरी कामगार पक्ष किंवा बाळाराम पाटलामध्ये कुठल्याही विषयावर मतभेद नव्हते काही विषय तर नव्या मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाच्या प्रश्नामध्ये ज्या वेळ लीला गरड काय बोलते हा विषय नाही लीला गरड यांचं शिवसेनेतलं वय तीन महिन्याचं आहे <laughs> <laughs> त्याच्या आधी त्या भाजपच्या नगरसेवका राहिलेल्या आहेत ज्या प्रॉपर्टी टॅक्सचं भांडवल करतायत त्या प्रॉपर्टी टॅक्सच्या ठरावाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे भाषण केलेलं आहे मी त्यांच्यावर खरं तर बोलू नये माझी लेवल तेवढी घसरलेली नसावी असा माझा प्रयत्न या निवडणुकीत असणार आहे पण ठीक आहे आता तीन महिन्यात वयाचे शिवसैनिक काय बोलतात त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं वास्तव पाच वर्षाचं काय आहे महाविकास आघाडी सरकार राज्यात आल्यापासून पनवेल उरण महाविकास आघाडी ही माननीय विवेकानंद पाटलां पाटील साहेबांच्या उपस्थितीत कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी पनवेलला स्थापन झाली दादा हे त्या संघटनेच्या अध्यक्ष आहेत याच्यात वाद असायचं कारण कुठं आहे सुधाम पाटील सचिव आहेत प्रत्येक पक्षाचे कोर कमिटीत आम्ही तीन तीन चार चार मंडळी आहोत आणि ह्याच्यामध्ये निनागरट कुठेच नाही आहे त्याच्यामुळे आपण काय ते समजून घ्यावं माझ्या वडिलांच तंतोतंत तत्व पाळलेलं आहे आपण म्हणावं अर्क आर्क, आर्क माझ्यामध्ये उतरलेला आहे म्हटलं तरी हरकत नाही माझ्या वडिलांच्या साठ वर्षाच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीवर कुणीही बोट ठेवू शकलेलं नव्हतं